प्रणवला पाचशेचा इनाम.
गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा तीनच गाड्या पळतायत. इकडं तीन नंबर वरती घुरसाळकर, मधली गाडी बाद झाली आणि पड्याला कडेला लढत देत आहेत लेंगरेकर. पड्या लेंगरेकर आणि आड्याल घुरसाळकर दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारणार, कारण बैलाबरोबर आता ड्रायव्हरचा कसपणा लागलाय. पड्या लेंगरेकर आणि आड्याल घुरसाळकर अतिशय सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी हाही निकाल गेला कॅमेरामनकडं. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक पाच साठी.
मैदानामध्ये आगमन होत आहे.
तत्पूर्वी सहा ते दहाची बैलगाडी मला गाड्या येऊ द्या.
खरसुंडी गावचे पुत्र राहुल शेठ गुराव, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते राहुल शेठ गुराव पुजारी यांचं आगमन या मैदानावरती होत आहे. सहा ते दहा वाले, सहा ते दहा वाले वेळ लावू नका. सहा ते दहा वाले आपण गाड्या झोपा, गाड्या झोपून सहकार्य करा, बराच वेळ लागतोय. येऊ द्या गाड्या मैदानात, द्या गाड्या पटपट येऊ द्या.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली अमर तात्या ओंडकर आणि बादल आणि निमगावकरांच्या भारतची. त्याबद्दल यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ मानेरे आणि मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्याकडून अमर तात्याला पाचशेचा इनाम आहे आणि समालोचन करताना दोनशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.